आता मागील व्हिडिओमध्ये तुम्ही आता पाहिलेलं आहे चिन्ह कशी काढायची, संस्कार भारतीसाठी गालीच्या रांगोळीसाठी आपण चिन्ह कसे काढले पाहिजे, त्याची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे ते पेनाने तुम्ही पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आता आपला जो गालीचा असतो, जी रांगोळी आपण काढतो, मध्यावरती आपण गोल असतो किंवा चौकोनी असतो, मग त्यामध्ये काढण्यासाठी आपल्याला काही चिन्ह वापरतो आपण. मग कधी आपण काय करतो, श्री काढतो, बरोबर आहे. कधी आपण श्री काढतो, कधी ओम काढतो, कधी आपण स्वस्तिक काढतो. आता स्वस्तिक ही प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने काढतो, कधी चिन्हाची काढली जाते, म्हणजे याच्यावरती बिंदूंनी सुद्धा स्वस्तिक काढली जाते. त्याचबरोबर जे आता आपण तुम्हाला केंद्रवर्धिनी शिकवलेलं आहे, तर या ठिकाणी बघा ही केंद्रवर्धिनी मी शिकवलेली आहे. मग ती सुद्धा आपल्याला काही काही ठिकाणी आपल्याला या पद्धतीने केंद्रवर्धिनी रांगोळीमध्ये आपण याचा वापर करतो, तीन दोन एक. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, आता जे मी तुम्हाला तुरे शिकवले होते, बरोबर आहे, तर त्या तुऱ्यांचा वापर या ठिकाणी असा आपल्याला केला जातो. म्हणून मी तुम्हाला दोन दोन दोन्ही साईडनी तुरे कसे काढले पाहिजे ते दाखवलेले. त्याचबरोबर बघा आता या ठिकाणी केंद्रवर्धिनी एक मोठी, परत थोडी छोटी, परत एकदम छोटी जे काढतो ती अशी क्यू आकार. तर एबीसीडी मधला जो आपला क्यू असतो तो काढायचा. त्याचबरोबर आता बघा या ठिकाणी हे जसं काढलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी काय करायचं, या साईडला वळवायचं या पद्धतीने. पण हे तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करा तेवढं आपल्याला ह्या ठिकाणी आपली हे जे मध्ये आपण जे वापर करणार आहे चिन्हांचा, ह्याचा वापर. त्याचबरोबर हे जे आपण आहे हे जे वापर करतो तर आपल्याला मध्यावर्ती गालीच्यामध्ये काढण्यासाठी सुद्धा याचा उप उपयोग होतो. आणि त्याचबरोबर गालीच्याच्या जे आपले वेगवेगळे डिझाईन असतात, सर्कल असतात, षटकोन असतो, त्रिकोण असतो, चौकोन असतो, त्याच्यामध्ये सुद्धा हा कुठं कुठं वापर करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक, आता या ठिकाणी बघा गोपद्म, आता या ठिकाणी मी गोपद्माचा वापर करते. त्याचबरोबर या ठिकाणी बघा तुरा, मग इथे बिंदू द्यायचा. आले लक्षात? आता मोठी केंद्रवर्धिनी काढणार मी, मग इथे एक बिंदू द्यायचा, मग या बिंदूपासून या ठिकाणी एक तुरा घ्यायचा. मग ह्या मध्यापर्यंत, ह्या मध्याच्या इकडे यायचं नाही किंवा इकडे जायचं नाही, परत एकदा घ्यायचा.
आणि ते मनात ठेवायची की ह्या लाईनीच्या इकडं आपण आलं नाही पाहिजे. मग आता दुसऱ्या साईडने मग परत वरती जायचं, परत इथून वापस आहे त्या ठिकाणी यायचं आणि ह्या ठिकाणी बघा आता मी ह्या ठिकाणी पेन उचलला, पण आपल्याला पेन किंवा रांगोळी मध्येच सोडायची नसते, ते आपल्याला लास्टपर्यंत जावं लागतं, हे लक्षात घ्या. मग आता हे मी तुम्हाला बसून दाखवतेय, तर त्याच इथेच तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण गालीच्या रांगोळी काढतो तर ही वाकून काढली जाते, हाताने काढताना थोडंसं अवघडल्यासारखं होतं म्हणजे बसून. त्याचबरोबर आता आता आपल्याला तुम्हाला सांगते मी शंख कसा काढायचा. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी मोठी केंद्रवर्धिनी काढली, या ठिकाणी असा यस काढला, या साईडनी एकदा अर्धवर्तुळ, परत एक अर्धवर्तुळ, परत एक अर्धवर्तुळ आणि परत ह्या अर्धवर्तुळला इथं आपण हे जोडून देणार. त्याचबरोबर या ठिकाणी बघा याला असं वरती जायचं, हा झाला आपला शंख. इथं छोटीशी केंद्रवर्धिनी काढायची आणि त्याच्यातून वर यस काढायचं आणि इथं बिंदू द्यायचा. बघितलं किती सोपं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस आता आपण हे वर्तुळ काढलं तर याच्यात फक्त एक लाईन मारायची. आपल्याला हे अशा पद्धतीने वेगवेगळे काढू शकतो. आता ही एक काढली, मग तुम्ही साईडला अशा काढू शकतात, अशा लाईन काढू शकतात. मग हे दिसायला खूप छान होतं, आपल्याला मध्ये मध्ये याचा उपयोग डिझाईन करताना होतो. परत केंद्रवर्धिनी काढली, मग या ठिकाणी ह्या केंद्रवर्धिनीमधून बघा ह्या ठिकाणी असं तुरा काढायचं. बघितलं, जे मी तुम्हाला मागे चिन्ह शिकवलेले आहे त्या चिन्हाचा वापर आपण अशा पद्धतीने करतो आणि आपल्याला डिझाईन काढायला खूप सोपं जातं. त्याचबरोबर आता आपण जाळी जाळी पण आता शिकणार आहे. जाळी शिकण्यासाठी बघा आता ही एक लाईन मारली, परत एक ह्या ठिकाणी लाईन मारली, तर ही आपण रांगोळीने शिकणार आहे, रांगोळीनी पण. पण आता ह्या ठिकाणी बघा आता बरोबर आता आपल्याला जाळी काढायची आहे आणि ह्या ठिकाणी अर्धवर्तुळ, ज्यांनी ज्यांनी अर्धवर्तुळची चांगली प्रॅक्टिस करेल त्यांच्यासाठी हे सहज येणारी गोष्ट आहे. तर या ठिकाणी बघा मी इथून आले, हे अर्धवर्तुळ घेतलं, बरोबर आहे. तर आता आपल्याला हे अर्धवर्तुळ घेतलं, ह्याचं अंतर मनामध्ये ठेवायचं. मग आता या ठिकाणावरून परत आपल्याला दुसरं अर्धवर्तुळ, तर ही जाळी तयार करायची, तर ह्या ठिकाणावरून या ठिकाणी यायचं. तर मग आता हे अर्धवर्तुळ बघा, हे बरोबर अंतर मनात ठेवायचं, बरोबर यायचं आणि याला आता परत दुसरं, परत आणखीन आपल्याला काढायचं आहे, तर त्या ठिकाणी परत याच पद्धतीने यायचं आणि वरती जायचं. असं करत करत आपल्याला पूर्ण ही जाळी इथपर्यंत न्यायची.
आता इथपर्यंत आलं, आता इथं हे जोडलं, आता ह्याच्या पुढे जायचं, थांबायचं आणि पुढे जायचं, परत या ठिकाणी याला मिळवायचं, साखळी आपली तयार होते. बघितलं, आता इथं जोडलं, आता इथून यायचं आणि थोडंसं पुढं मागं झालं तरी होऊन जातं, पण ते जाळीमध्ये आणि कलरमध्ये तुमचं थोडंसं कुठं चुकलं असेल तरी ते दिसून येत नाही. पण प्रॅक्टिस करताना याची चांगली काळजी घ्यायचं, पेनाने भरपूर प्रॅक्टिस करायची, त्यामुळे काय होतं तुम्हाला रांगोळी काढायला सोपं जातं. आणि हे जे आता आपण असे हात पकडतोय तर हे हात पकडल्यामुळे काय होतं, तुम्हाला रांगोळी चांगली पकडण्याची प्रॅक्टिस होते, हात दुखत नाही. आणि हात दुखत असेल तर ते काय केलं पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. आता ही जाळी बनवलेली आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला आणखीन एक दुसऱ्या पद्धतीची जाळी दाखवते, ते मी तुम्हाला रांगोळीने पण दाखवणार आहे. आणि ही या ठिकाणी मी दोन प्रकारची जाळी दाखवते, एकदम सोपी, अवघड काहीच नाहीये. आता या ठिकाणी बघा व्ही, आता इथं आपण काय केलं होतं, अर्धा वर्तुळ काढलं होतं किंवा यू समजा, आणि या ठिकाणी आता बघा व्ही काढते, सेम अंतर. आता बघा इथं आपण काढली, आता इथं हे घेतले, आता दुसरी इथून घ्यायची, अंतर सेम येऊ द्यायचं आणि इकडे जायचं, परत आपल्याला दुसरी घ्यायची, इकडं जायचं, इकडं जायचं. बघितलं किती सोपं आहे, अवघड काहीच नाही, फक्त तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आता हे सुद्धा तुम्हाला सांगते मी, जे हे तुम्हाला जाळी शिकवली, चिन्ह शिकवले, एक एक पान भरून काढा, म्हणजे एक एक पान भरून काढलं का म्हणजे तुमची भरपूर प्रॅक्टिस होईल. आता हे झालं व्ही आकारामधली जाळी. आता पानाच्या आकाराची जाळी बघा, आता इथपर्यंत येतो आपण पान काढतो, बघितलं, इथं पण सेम अंतर ठेवायचं. सगळ्या सविस्तर माहितीसह तुम्हाला मी रांगोळी शिकवणार आहे. कोणी सुद्धा असं अवघड आहे असं समजू नका, एकदम सोप्या पद्धतीने कसं शिकवता येईल, कसे हात फिरवले पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ पाहिले असतील रांगोळीचे, तिथं तुम्हाला पाहायला भेटेलच मी रांगोळी कशी काढते, तर तेच तुम्हाला शिकवण्याचा मी प्रयत्न करते. मी जशी सहज काढते तशी तुम्हाला सहज आली पाहिजे याची काळजी घेते आणि तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा.
आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका जर त्यांना शिकायचं असेल तर. बघितलं, अशी जाळी करायची. मी आता ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात यावं या ठिकाणी म्हणून वरच्या साईडला मी इथं जरा टोक घेतलेलं आहे, पण इथं एवढं टोक घ्यायची गरज नाहीये. तर या ठिकाणी बघा आपल्याला अशी काढायची असते, असं पुढं पुढं जायचं. आता तुम्ही म्हणचाल तुम्ही आता इथं तर आम्हाला दाखवली, तर मग इकडे गॅप आहे, इकडे गॅप आहे, पण हा जो गॅप आहे ज्यावेळेस राऊंड असतो त्यावेळेस हा कसा भरायचा हे तुम्हाला मी सांगितलं जाईल पुढील व्हिडिओमध्ये.